वर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेविषयी आक्षेपार्ह पोस्ट लिहिल्याने मनसेच्या कामगार सेनेचे अध्यक्ष अमन अंधेवार आणि मनसेचे उपाध्यक्ष राजू कुकडे यांनी संताप व्यक्त केला. या प्रकारानंतर मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी थेट महाऔष्णिक केंद्राच्या कार्यालयात जाऊन संबंधित कर्मचाऱ्याला समज दिली. त्याला जागीच उठाबशा काढायला लावण्यात आले आणि माफी मागण्यास भाग पाडले. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या संदर्भात मनसेचे उपाध्यक्ष राजू कुकडे यांनी सांगितले की पक्षाविषयी चुकीची माहिती पसरवणे आम्ही सहन करणार नाही. भविष्यात अशा प्रकारे कोणीही आक्षेपार्ह मजकूर पोस्ट केल्यास योग्य ती कारवाई केली जाईल.
तर नवनिर्माण सेनेची सी टी पी एसच्या एका युनिटमध्ये आम्ही ब- शाखा तयार केलेली होती आणि त्या अ, सिमेंट करिअर जे तिथे एक कंपनी आहे, जे कंपनी जवळपास त्या कंपनीमध्ये पन्नास साठ जे कामगार काम करतात, त्याच्यामध्ये युनियन झाली. तर तिथला एक कर्मचाऱ्याने एक स्टेटमेंट दिलं होतं की व्हॉट्सअपवर की महाराष्ट्रामध्ये मनसेचं काही अस्तित्व राहिलेलं नाही आहे. आणि ही गोष्ट जेव्हा व्हॉट्सअपवर जेव्हा आम्हाला माहीत झाली, तर मग आम्ही सगळे जे प- आम्ही पदाधिकारी आहो, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष म्हणजे अंदेवार, अ, मी स्वतः आणि अ, इथं सर्व त्यांच्या कार्यालयामध्ये गेलो आम्ही आणि कार्यालयामध्ये जाऊन त्याला पूर्ण जे समज दिली आणि माफी मागायला लावली. त्यांनी माफी मागितली आणि त्याला सांगितलं की आता राजसाहेब अ, जिंदाबाद म्हण आणि रा राजसाहेब महाराष्ट्राचे नेते आहे असं म्हण, म्हणून त्याला उठा बैठक आम्ही करायला लावली.